नांदेडमध्ये होत असलेल्या श्रावण मास निमित्त शिवपुराण कथा प्रवचन सोहळा सुरू असताना पावसाचा तांडव पाहायला मिळाला. या कार्यक्रमासाठी नांदेड येथे केलेले उत्कृष्ट नियोजन पावसामुळे विस्कळीत झाले. हे कार्यक्रम पुन्हा सुरळीत व्हावे अशी भाविक भक्तांची इच्छा होती. प्रशासनाची साथ, सर्व पक्षांच्या नेत्यांची, विशेषतः महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांनी पुढाकार घेऊन विविध यंत्रणेचा समन्वय घडवून आणला आणि हा कार्यक्रम पुन्हा सुरू झाला. 26 ऑगस्ट रोजी सोमवारी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त मंडपात बसून पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुर वाणीतून प्रवचन ऐकताना उपस्थित भाविक भक्त आनंदात दिसत होते. खासदार अशोक चव्हाण यांना या घटनेची सर्व ग्राउंड लेवलची माहिती लोह्यातील त्यांचे जुने सहकारी शरद पाटील पवार यांनी मोबाईल भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधत घटनेची माहिती देत होते.
आम्हाला वाटलं काळी मातीमुळे आपण करू. वाटलं.